एकंदरीत काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं यावर तोडगा काढावी आहे भारतीय जनता पक्ष जातीच्या नावावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भांड लावत आहे एक पोलरायझेशन करताय आणि या सगळ्यांमध्ये भ्रम पसरवणं हे भारतीय जनता पक्षाचं जे काम आहे त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आणि आरक्षणाच्या अनुषंगानं तेलंगणामध्ये जात न्याय जनगणना झाली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीला बेचाळीस टक्के जागा या तेलंगणा सरकारने दिला आणि त्यांचा हा ओबीसीच्या आणि सर्वांना सामावून घेण्याच्या अनुषंगाने त्यांचा कल्याणकारी निर्णय हा केवळ केवळ आणि केवळ जातीनिया जनगणनेमुळे शक्य झालेला आहे तेव्हा महाराष्ट्रातही जातीनिहाय जनगणना लवकर करावी आणि या वेगवेगळ्या जातींचा असणाऱ्या आरक्षणाच्या मागणीवर कायमस्वरी तोडगा काढावा ही एकंदरीत काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे शेवटचा शेवटचा प्रश्न प्रश्न ओबीसी आंदोलनावरती तुमच्या पक्षामध्ये दोन नेते जे आहेत त्यांच्यामध्ये शंका पडलेली आंदोलनाची बघराव तायवाडे आणि विजय वडेवार बघराव तायवाडे तुमच्या पक्षात आले का नाही आहे त्याचं उत्तर द्या आणि विजय वडेवार यांची भूमिका बघराव तायवाड यांची भूमिका कोणती पक्षाची जी भूमिका आहे ती आपल्याला सांगितलेली आहे आणि त्या पक्षाच्या भूमिकेनुसारच काँग्रेस पक्षाची सर्व आमचे आदरणीय नेते मंडळी की ने या भूमिकेतून कुठेही दोन शब्द न पुढे देता ही कार्यरत आहेत आता मी जे ही आमच्या पक्षाची जातीने आहे जनगणना आणि भाजप जी आहे ही भांडणं लावते आहे हे सत्य हे जे मांडतात ते आमच्या पक्षाचे आहेत जो मोर्चा निघतोय तो ओबीसीच्या अंतर्गत एक तयार झालेला त्यांच्या फोरमच्या माध्यमातून तो निघतोय काँग्रेस पक्षाची एकंदर भूमिका मी आपल्याला जात नाही आहे जनगणना या अनुषंगाने आमची आहे हे मी आपल्याला अधिकृत स्वतः सांगितलेलं आहे यानंतर पक्षप्रवेश त्या अनुषंगानं आपल्याला माहिती देतील कृपया लौकिक असल्यामुळे जगातल्या जवळपास दोनशे देशांमध्ये दे महात्मा गांधीचे पुतळे बसलेले आणि ते पुतळे काय भारताच्या आध्यात्मिक तत्वज्ञानाचे एक प्रणेत आणि भारताच्या आध्यात्मिक एक वारसदार सत्य अहिंसा या तत्वाला पुढे घेऊन जाणारा एक फार मोठा आपल्या भारतीय तत्वज्ञानाचा अर्थात हिंदु हिंदुस्तानचा एक अम्बिडर ही असणारी महात्मा गांधींची ओळख आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संघाची स्थापना केली मात्र हिंदुत्वाचे ते अजून बनू शकलेले नाहीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ओळख जगभरामध्ये फासिस्ट प्रवृत्तीचा एक संघटन ही त्यांची ओळख आहे एक रायटिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे हिंसाचार करणारे खोट बोलणारे पोलरायझेशन करणारे धुळीकरण करणारे अशी एक जमात म्हणून स्वयंसेवक संघाकडे बघितलं जात त्यामुळे हिंदू संघटना ही पण ओळख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने निर्माण केली नाही कारण हिंदू धर्म हा सत्याची पाठराखण करतो तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेहमी असत्य लोकांपुढे घेऊन जातो म्हणून जगभरामध्ये संघाला हिंदूंचं संघटन समजला जात नाही हिंदूंना बदनाम केलेलं संघटन म्हणून हा कुठेतरी हिंदू धर्माचाही अपमान हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून होत आहे हे देखील सविनय त्यांच्या ठिकाणी आणून देत असताना याही पार्श्वभूमीवर संघ विसर्जित व्हावा आणि तत्वज्ञान हे हिंदुस्थानातलं तत्वज्ञान म्हणून आधुनिक झालेलं असल्यामुळे आपण पुढच्या काळामध्ये नथुराम गडसेची पाठराखण न करता नथुराम गडसेचं उदात्तीकरण न करता त्यांच्या खुनातील इतर आरोपीचं उदात्तीकरण न करता आपण गांधींचा अनुयायी व्हाव हे देखील त्यांना या ठिकाणी आहे आणि त्यांना हे कुठेतरी आज मान्य आहे म्हणून त्यांच्या शंभर वर्ष त्यांनी अक्रस्थाळी भूमिका घेतलेली नाही त्यांनी नरोबा खुजोरोबा घेतलेली आहे मोमे राम और बगल मे न हे त्यांचं कॅरेक्टर जरूर राहिलेलं आहे मात्र त्यांना ही भूमिका कुठेतरी मान्य आहे आणि ती मान्य असता दुसरा पुरावा काय तर त्यांनी शंभरही पूर्ण झाल्यावर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्याच्या पुढे राहून मानवंदाने स्वीकारायला पाहिजे होती मात्र ती स्वीकारली पुढे तर महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ यातून हे सत्य त्यांच्यापर्यंत पर्यंत आहे हे आशा या निमित्ताने या ठिकाणी बाळगतो आणि या एका ऐतिहासिक त्याची चर्चा ही महाराष्ट्रात नागपूर विभागात भारतात झाली नाही तर या संपूर्ण यात्रेची आणि या एकत्रित भूमिकेच्या अनुषंगानं जगभरामध्ये याची त्याची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आपल्या योगदानाबद्दल पुन्हा मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो आजच्या या पत्रकार परिषदेचा हा एक महत्वपूर्ण आपल्याशी संवादाचा एक प्रयत्न होता आणि यासोबतच आमच्या खासदार धानोरकर ताई आलेल्या आहेत आणि आज चंद्रपूरच्या बरोबर या ठिकाणी काही भाजपचे जे त्यातले नगराध्यक्ष जे, जे उमेदवार होते तिथले गट नेते भाजपचे होते तिथे उमेदवारी म्हणून त्यांनी भरपूर मत जी आहे ती ही घेतली होती असे अशा काही प्रवेश या ठिकाणी होणार आहे आपल्याशी झालेल्या संवादानंतर प्रवेशाचाही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला संविधान युवक काँग्रेसच्या ज्या आमचे काँग्रेस पक्षाचं एक संघटन आहे त्यांना बापू कुठे या ठिकाणी आम्ही संविधान दिलं आणि ते संविधान सप्रेम स्वरूपामध्ये आमच्या विनंतीसह हे संघ मुख्यालयामध्ये नेऊन देण्याच्या पुढे करून अरेस्ट करण्याची काही गरज नव्हती पोलिसांचा ससेबिरा दोन दिवसाच्या आधीपासूनच युवक काँग्रेसवर लावण्याची काही गरज नव्हती कारण ते तिथे काही त्यांना काळा कपडा निषेध देत नव्हते किंवा काही दुसरं गलिच्छ साहित्य हे त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हते किंवा देश बुडवं धर्म बुडव असं कोणतंही मंत्र युक्त असं काही पुस्तकही त्यांना देत नव्हते ते अत्यंत पवित्र संविधान देत असताना जर पोलीस अडवतात तर ही अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट आहे आणि त्या ठिकाणी संघाच्या सरसंघचालकांचं त्या दिवशी व्यस्तता असेल त्यांनी यायला पाहिजे होतं व्यस्तता असेल तर कोणाला पाठवायला पाहिजे त्यांनी संविधान स्वीकारायला पाहिजे होतं अहो पण पर्यंत ते भारताचा तिरंगाही स्वीकारत नव्हते तिरंगा कुठेतरी अपशक नाही अशी मांडणी करणारे लोक होते त्यांनी तिरंगाही सदाच्या संघावर पटकून घेतला नाही त्यांनी संविधान न स्वीकारता आमच्या युवक काँग्रेसला वापस पाठवणं म्हणजेच त्यांची भूमिका हे संविधान विरोधी आहे आणि प्रतिगामी आहे हे त्यांनी पुन्हा एक वार या निमित्ताने या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे आणि आम्ही सत्य बोलत आहोत खोटं बोलणाऱ्याला आक्रमकता आणावं लागते उत्साह अवसान आणावं लागतं त्यामुळे आम्ही सत्याग्रहाच्या माध्यमातून जात आहोत आणि सत्याग्रहातली जी आक्रमकता असते ही सत्याच्या अनुषंगानं काम करणाऱ्या माणसाच्या सोबत आपला भारत स्वातंत्र्यानं राहिला हा इतिहास आहे त्यातले आता हे पाईक होण्याचा कुठेतरी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे मात्र आम्ही पुन्हा संविधान दिनाच्या अनुषंगानं पुन्हा आम्ही जाऊ पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवसांत निमंत्रण जाऊ महात्मा गांधींची पुण्यतिथी एक तीस जानेवारी आम्ही पुन्हा जाऊ आणि वर्षभर सातत्याने आम्ही संविधान स्वीकारा या विनंतीच्या अनुषंगानं संघाच्या मुख्य कार्यालयामध्ये आम्ही जाणार आहोत एकत्र येत आहेत ते अंतर्गत त्यांच्या पक्ष आहे आणि आम्ही भारत जोडेवाले आहोत आम्ही तोडोवाले नाही त्यामुळे निवडणुका एकदा लागू द्या आणि त्याच्यानंतर आम्हाला आमची पक्षाची भूमिका जी आहे ती स्पष्ट करू मात्र दुर्तास स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युतीचे आघाडीचे सर्व अधिकार आम्ही जिल्हा स्तरावर आणि ब्लॉक स्तरावर दिलेले आहेत स्थानिक संघटनेला स्थानिक आमचे जे युनिट आहे जिल्हा काँग्रेस कमिटी ब्लॉक काँग्रेस कमिटी या स्तरावर आम्ही अधिकारांचं विकेंद्रीकरण केलेलं आहे त्या ठिकाणी पक्षाचे आम्ही निरीक्षणही पाठवलेले त्या ठिकाणचा जो निर्णय असेल त्या निर्णयाला संपूर्ण महाराष्ट्र भरामध्ये आमचं समर्थन राहील पंढरपुरी करणारे जे उमेदवार आहेत त्यांना काय निवडणुकीत उमेदवार म्हणून तुम्ही हे देणार का आहेत कारण की खूप वेळा बघितलं की जे पंढरपुरी करतात त्यांना पुन्हा पक्षात प्रवेश देऊन त्यांना उमेदवारी देते आणि ही खंत काँग्रेसच्या कित्येक कार्यकर्त्यांमध्ये आहे या संदर्भात अजून कुठल्याही प्रकारची प्रस्ताव किंवा तक्रारी प्राप्त झालेली नाही

संपूर्ण सहकार चळवळ वाढवण्याचा प्रयत्न केला आपण जो प्रश्न विचारला त्यातला जो शब्द होता कॅप्चर आणि आता भाजपला हे संपूर्ण सहकार क्षेत्र कॅप्चर कसं करता येईल हायजॅक कसं करता येईल यासाठी एक नवीन मंत्रिमंडळ म्हणा केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांनी एक मंत्री नेमला आणि जे कॅप्चर स्पेशालिस्ट आहेत हायजॅक स्पेशालिस्ट जे ते केंद्रीय गृहमंत्रीच त्याचे त्यांनी मंत्री केले त्यामुळे आम्ही कॅप्चरिंगवर आमचा विश्वास नाही क्रिएशनवर आणि कॉर्पोरेशन वर आमचा विश्वास आहे त्या सूत्रांनी पुढे जाऊ लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं चांगलं म्हणजे महाराष्ट्र आणि काही राज्यामध्ये भाजपचं म्हणणं आहे आता हे जे तुमचं जाहीर केला पार्ट टू आहे विरोधी भाजप हे पार्ट वन पार्ट टू पार्ट थ्री असं काहीच नाही ते जे असे पार्ट आहे डिबेट करण्याचं तो जो धंदा आहे तो कोणाचा आहे सर्वस्त्र आहे आणि आपण टक्क देण्याचा प्रयत्न केला असं नाही तर महाराष्ट्रामध्ये भाजप सपशेल भाजपचा आम्ही पराभव केला हे लोकसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी बघितलेलं आहे आणि संघ जे आहे हा संविधान स्वीकारत नाही आणि संघाला पंच ऑफ थॉट नुसार या देशाचा कारभार चालवायचा आहे हा मूलभूत स्वरूपाचा हा आरोप नाही तर हे सत्य आहे आणि ते लोकांपर्यंत घेऊन जाणं हे आमचं कर्तव्य आहे आता त्यांनी जे आहे की आम्हाला संविधान मान्य आहे असं म्हणत असताना पहिले आपली नोंदणी करावी आपला उद्देश काय आपलं ध्येय काय ते सांगावे आपले एकंदरीत मेंबर कोण आहे ते सांगावे संविधानावर विश्वास ते सांगावे इतके दिवस झेंडा का लावत नव्हता ते सांगावे अद्यापर्यंत संघाचा सरसंघचालक आदिवासी दलित ओबीसी आणि महिला या प्रवर्गातून का झाली नाही हे सांगावे म्हणजे त्यातला त्या त्यांचा अजेंडा काय हे आपसूप बाहेर आल्याशिवाय राहणार नाही मराठवाड्यात राज्य अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये यांना काही करायचं नाही याच कारण असं कि हा अतिवृष्टी जी आहे ती सप्टेंबर मध्येच झाली असं नाही ती ऑगस्ट मध्ये झाली ती जुलै मध्ये झाली ती जून मध्ये झाली एवढंच नाही एप्रिल मे मध्ये देखील फळबागांचं गारपिटीच्या माध्यमातून मोठं नुकसान झालं पालेभाज्यांचं नुकसान झालं आणि या सर्व पार्श्वभूमीवर मदत आणण्याच्या अनुषंगानं महाराष्ट्र काहीही नाही आणि आताही एवढा दिवस पावसाला होऊ नये केंद्रात जाणं मदत आणणं या सर्व गोष्टी करण्याकरता राज्य सरकार हे सतर्क नसल्याचं दिसून येतं एवढंच नाही तर विरोधी पक्षात असताना जे दावे देवेंद्र फडणवीस करत होते ते सत्तेत गेल्यानंतर अगदी त्यांनी घुमजाव केलाय हा त्यांचा केलेला घुमजाव जो आहे हा अत्यंत संतापजनक स्वरूपाचा आहे आता कशात अडकून ठेवलं तर पंचनामे करा हाताच्या गंगाला आरसा कशाला एवढं मोठं नुकसान झालंय तुमची काय असेल नसेल ती घोषणा करून टाका बिहारला निवडणुका आहे तर बिहारला लाडक्या बहिणीला दहा हजार देण्याचं ठरवलंय आणि आता महाराष्ट्रातल्या निवडणुका संपून गेल्या तर आता तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं बसताय

आणि ही भूमिका काही नव्याने नाही आम्ही सोयीनुसार भूमिका बदलत नाही सोयीनुसार हो आणि भारताचे नागरिक या नात्यानं ना देखील या सर्व एकंदरीत सहभाग आहे आम्ही जो विरोध केला हा वैचारिक स्वरूपात केला आहे हा संविधानिक स्वरूपात केला आहे आणि तथ्यांवर कुठल्याही राजकीय स्तळच्या अनुषंगाने नव्हे तर तथ्यांवर आम्ही हे मांडणी करत पुढे पुढे आलेलो आहोत आणि एकंदरीत या सर्व मिळता तसा पत्ता आमच्या भूमिके आमची भूमिका जी आहे हिच्यामध्ये लॉजिक आहे त्यामध्ये सत्य आहे तथ्य आहे आणि त्या तथ्य घेऊन पुढे जात असताना येणाऱ्या काळात सर्वांनी ज्या भूमिकेशी सहमत व्हावं ज्यांच्याशी आमचं फार मोठे मतांची भिन्नता आहे अशा स्वयंसेवक संघालाही आम्ही अनुरोध करतो की एकंदरीत यामध्ये असणारी आमची सर्वोदय भूमिका आहे शंभर रुपयाचा पॉईंट झाला

गांधींचं नाव सुद्धा तुम्ही घेत नसाल मात्र करताना गांधीजवळ तुम्हाला जर शरण यावं लागतं तर हा जो मुद्दा आहे हा जास्ती महत्वाचा आहे गांधी काहींवर नाही ना का आहे यापेक्षा तुम्हाला गांधींजवळ वारंवार का यावं लागतं नरेंद्र मोदी विदेशात गेल्यानंतर गांधींच्याच पुतळ्याच्या जवळ जाऊन त्यांना नतफक का व्हावं लागतं हा कळीचा मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर आपण चर्चा घडून आणूया ही माझी आपल्याला आपल्या आपल्या अपेक्षा व्हावं ही भूमिकाच आहे आणि राहुल गांधींची भारत जोडो जी, जी पदयात्रा होती ती पदयात्रेचा काही आशय जो तो राहुल गांधी आमचे नेते आहेत याही पदयात्रेच्या अनुषंगाने त्यांच्या शुभेच्छा होत्या या पदयात्रेत या संदर्भात त्यांच्याशी संवाद हा साधला गेला होता आणि आमच्या या जे स्वरूप या नागपूर ते म्हणजे संविधान चौका दीक्षाभूमी ते बापू गुटी हे जे राहिलं त्याच अनुषंगाने आमचं राहील कुठेही आम्ही आक्रमश भूमिका घेणार नाही कुठेही खोट बोलणार नाही आणि जे आमच्याजवळ स्वातंत्र्य संग्रामातून जो वारसा आलाय आहे नवे नवे तर भारतीय अध्यात्मातून जे आमचं आकलन आहे तीच भूमिका घेऊन आम्ही नम्रतेने हे आवेदन आणि निवेदन घेऊन फिरणार त्यांच्यासोबत बंद दरवाजा चर्चा करा खुल्या दरवाजात करा तिथे करायचं तिथे करा मात्र शेतकऱ्यांना इतरी पन्नास हजार रुपये पॅकेज हे घोषित करा खरून गेलेल्या जमिनींच्या अनुषंगानं पाच लाख जे आहेत त्याचा ते जाहीर करा आणि कर्जमाफीची घोषणा करा म्हणजे मिळवली कारण दिल्लीला जेव्हा गेले तर हात हलवत गेले देवेंद्र फडणवीस हात हलवत आले तिथे जाऊन सुरजागडची चर्चा केली म्हणजे सुरजागडला आय एन सिटी बनवण्याकरता तुम्ही पंतप्रधानांना जाऊन भेटता मात्र शेतकऱ्यांच्या अनुषंगानं आपण कुठलंही पॅकेज आणण्यामध्ये यशस्वी होत नाही किंवा हात हलवतात लाडक्या बहिणीचे पैसे आपले धाकलेले आहेत लाडक्या बहिणींच्या नावावर भावांनी पैसे घेऊन गेलेले आहेत एवढा जो व्यंदळ जो कारभार चाललाय या कारभाराकडे त्यांचं असणार दुर्लक्ष अक्षम्य स्वरूपाचं आहे त्यामुळे दिल्लीत जाता काय येता काय आणि केंद्रीय मंत्र्यांना गृहमंत्र्यांना बोलवता काय हे आम्ही सगळं बघत आलो शेवटी महाराष्ट्राचे जे सुपर मिनिस्टर आहे सुपर, सुपर मिनिस्टर सुपर चीफ मिनिस्टर जे आहेत तेच अमित शाह महाराष्ट्राचा कारभार देवेंद्र फडणवीस चालवत नाहीत कोण मंत्रिमंडळात ना येणार कोण घेणार कोणता पक्ष बोडायचं कोणाला कोणतं मंत्रिमंडळ यायचं हे सर्व निर्णय अमित शाहच घेत आहेत त्यामुळे त्या अर्थानं एक खुर्चीवर बसलेले मुख्यमंत्री आणि एक दुसरे त्यांच्या हातात अधिकार असलेले दुसरे सुपर मुख्यमंत्री आता गृहमंत्री अमित शहा यांनी बघावं म्हटलं ते विचारतो घरा घरापर्यंत महाराष्ट्र भस्मा हा शब्द माझ्या तोंडात आपल्याला का घालायचा आहे मला माहित नाही पण माझा भस्मा हा शब्द नाही किंवा तो आमची ती परिक्रम परंपरा आहे ना हा भस्म वगैरे जे आहे ते सगळं जे आहे खोट नाटक बोलणं आणि बुद्धिभेद करणं संघाचं काम आहे आम्ही विसर्जित करा ही आमच्या असणारी भूमिका आहे आणि विसर्जनाची कारण मेमाचा देखील आहे आणि ती विसर्जित करताना संविधान स्वीकारा हा त्याच्या मागचा आमचा अनुरोध आहे हा अनुरोध जो आहे तो ती कृपया आपण आपल्याला सर्वांना माहितीच आहे की अठ्ठावीस तारखेपासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये एका यशस्वी पदयात्रेच आयोजन करत करण्यात आलं होत या पदयात्रेतली वैचारिक भूमिका आणि या संदर्भातील लोकशाहीतील आमचं जे मत आहे आणि जो आग्रह आहे आग हा आग्रह आपण सर्वांनी प्रभावीरित्या माध्यम म्हणून पोहोचवला त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन जी संविधान सत्याग्रह पदयात्रा होती ही भारताचे नागरिक म्हणून यामध्ये सर्वांचा सहभाग सर्वा असावा ही आयोजनाच्या मागची आणि तत्वतच काँग्रेसची भूमिका होती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत असताना एकंदरीत त्यांच्या पूर्ण शंभरीच मूल्यांकन आणि त्या मूल्यांकनाच्या अनुषंगानं वैचारिक त्यांचा आणि काँग्रेसचा असणारा जो विरोध आहे तो विरोधात सविनय निदर्शनास आणून दिला आणि तो निदर्शनास आणून देत असतानाच या एकंदरीत लढ्यातील पक्षीय राजकारणात नसणारे मात्र एक वारसा यशस्वीरित्या पुढे घेऊन जात राहणारे सामाजिक कार्यकर्ते तुषारबाई गांधी यांचा त्यामध्ये संपूर्णता सहभाग होता त्यांचं नेतृत्व त्यामध्ये आम्हाला लाभलं आणि त्यासोबतच शहीद भगतसिंग यांचे वारसदार यांच्या सख्ख्या बहिणीचा सख्खा मुलगा म्हणजे सख्खा भाचा तेही या पदयात्रेमध्ये शेवटचे दोन दिवस सहभागी झाले आणि त्यांनी देखील भगतसिंगांचा जो विचार आहे हा संविधानाचाच विचार आहे आणि विचार हा देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधातील होता त्यांनी आवर्जून सांगितलं आणि सांगत असताना महात्मा दोन आरोप होतात एक महात्मा गांधींमुळे देशाची पाहणी झाली पंचावन्न कोटी रुपये दिल्या गेले या संदर्भामध्ये एक भ्रम निर्माण करण्याचं एक खोटच सतत सांगण्याचं जे गोबर निधीचं काम आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून झालं आणि दुसरं जे आहे ते भगतसिंगांना फाशी होत असताना गांधी स्तब्ध राहिले भूमिका घेतली नाही मदत केली नाही या दुसरा जो असत्य पसरवलं त्या अनुषंगात देखील भगतसिंगांच्या भाच्याने त्या संदर्भात गांधींचं भगतसिंगला वाचवत असतानाच योगदान नवे नवे तर फाशीच्या दिवशी त्यांच्या आई वडिलांच्या सोबत त्यांच्या पालकांसोबत घरच्या भेटण्याची वेळ द्यावी भेटीसाठी द्यावं असं लिहिलेलं पत्र हा सर्व लेखाजोखाई त्या ठिकाणी त्यांनी मांडला याची शिवस्तर मांडणी आपल्यापर्यंत यापूर्वीच दिली दिलेली आहे आपण देखील त्याला अत्यंत योग्य संयुक्तिकरित्या आमचं जे मत होत ते आपण पुढे येऊन गेला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद दिलेच आहे आता ही यशस्वी झाली त्या यशाच जे कारण आहे ते कारण भारताला शिव शाहू आंबेडकर आणि लोकशाहीच्या मूल्याने आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे हा जनाधार आमचा वाढतोय हा त्यामागचा एक संकेत होता तर एवढंच नव्हे तर ह्या विषयानंतर आता थांबवणं हे शक्य नाही कारण लोकशाही अडचण आलेली आहे तर पुढचं एक वर्षापर्यंत शंभर वर्ष साजरा राष्ट्रीय स्वयंसेवक करत का नाही करत हे मला माहीत नाही मात्र पुढच्या त्यांच्या वर्धापन दिनापर्यंत आम्ही महाराष्ट्रभरामध्ये या संदर्भामध्ये पदयात्रा काढणार आहोत आणि महाराष्ट्रभर पिंजून काढत असताना संघाला विसर्जित करा ही आमची जी मागणी आहे आणि या मागणी संघ आपण विसर्जित करावा संविधान आपल्याला आपण स्वीकारावं कारण संविधान स्वीकारलेलं नाही याचा अर्थ काय तर त्यांनी त्यांच्या संघटनेची नोंदणी केलेली नाही आपल्या भारतामध्ये जन्म झाला तर जन्म झाला झाला जन्माची आपण नोंदणी करतो मृत्यू झाला आपण मृत्यूची नोंदणी करतो आपल्याजवळ आपल्याजवळ पॅन कार्ड आहे आपल्याजवळ आधार कार्ड आहे आपण जी गाड्या चालवतो त्याची गाड्यांचं रजिस्ट्रेशन आपल्याजवळ आहे प्रत्येक ठिकाणी आपण नोंदणी करतो आपल्या घराचं पण लिगल डॉक्युमेंट आहे खरेदी खत कर करतो तेही नोंदवलं जातं मात्र स्वयंसेवक संघाने आपली संघटना नोंदून घेतलेली नाही त्यांनी संविधान स्वीकारावं त्यांनी संघटना आपली घ्यावी आणि पुढची पुढचा जो कार्यकाळ आहे त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात त्यांनी संविधानाला स्थान द्यावं आणि बंच ऑफ थॉटची अर्थात मनुस्मृतीची त्यांनी होळी करावी आणि महात्मा गांधींच्या विराटी चौकातील पुतळ्याजवळ येऊन आपण आपली मानवंदना स्वीकारली याचा अर्थ गांधींच्या चरणाजवळ आपण शरण आलेला हा आपला वैचारिक जो पराभव आपण हा मान्य केलाय त्यामुळे आपण याचं विसर्जनाच्या अनुषंगानं आमची भूमिका देखील आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत या संदर्भातलं जे सुरुवातीचं एक या पूर्णातलं एक जो महत्वपूर्ण जे विधान आहे ते देखील मी या ठिकाणी सत्य शेवटी करतो की जगभरामध्ये जगभरामध्ये महात्मा गांधी जी ही ओळख आहे ती भारतातला एक भारतातील आध्यात्मिकतेचा एक वारसदार भारतातील एकूण हिंदू धर्मातील जो सार आहे त्या सारचे प्रतीक एक दूत म्हणून एक राष्ट्रदूत म्हणून किंबहुना हिंदू तत्वज्ञानाचे एक दूत म्हणून महात्मा गांधींचा आज जगभरामध्ये त्यांचा लौकिक आहे